वयोमानानुसार सांधेदुखीचा ताण, पाठीच्या कण्याला झालेल्या दुखापती म्हणजेच मानेच्या मणक्यांची असामान्य झीज किंवा मणक्याची विकृत स्थिती, याला spondylosis म्हणतात. चला तर मग जाऊन या spondylosis वरती कोणकोणते exercise आहेत ते. सुरुवातीला अँकल रोटेशन आपण बघितलं, त्यानंतर आपल्याला शोल्डर रोटेशन करायचं आहे पुन्हा रिव्हर्समध्ये आणि श्वासाकडे सुद्धा आपलं लक्ष राहील. त्यानंतर आपल्याला हातांना लॉक करायचं आहे आणि पाठीमागे घेऊन आपल्याला पाठीमागून आपल्याला स्ट्रेच करायचं आहे. राईट टू लेफ्टमध्ये श्वासाकडे लक्ष राहील. छान प्रकारे streaching द्यायचे लक्षात ठेवा, घाई कुठेही करू नका. यानंतर डावा हात जो आहे तो डाव्या दिशेला ठेवून आपल्याला डोकंसुद्धा आपल्याला डाव्या दिशेने ढकलायचं आहे आणि हात उजव्या दिशेने. तसंच आपल्याला उजव्या साईडने करायचं आहे. उजवा हात घेऊन उजव्या दिशेने आपल्याला ढकलायचा आहे आणि हात आपल्याला डाव्या साईडने. यानंतर आपण रोटेशन करणार आहोत. श्वासाकडे लक्ष राहील आपलं. पुन्हा रिव्हर्समध्ये आपल्याला करायचं आहे. यानंतर आपण करणार आहोत नेक अप अँड डाऊन. श्वास घेत मान वरती आणि हळूवार श्वास सोडत खाली. कुठेही घाई गडबड करू नका, छान प्रकारे streaching द्या. यानंतर आपण करणार आहोत लेफ्ट टू राईट. श्वास सोडत डाव्या साईडला आणि श्वास घेत सेंटरला, पुन्हा श्वास सोडत उजव्या साईडला, पुन्हा श्वास सोडत राईट साईडला. या पद्धतीने आपल्याला करायचं आहे. यानंतर आपण करणार आहोत कान जे आहे ते शोल्डरला टच करायचा प्रयत्न करायचा आहे. नसेल हो जबरदस्ती करू नका, जशी प्रॅक्टिस वाढेल streaching वाढेल तुम्हाला जमत राहील. आता यानंतर आपण करणार आहोत नेक रोटेशन. डाव्या साईडने मान वरती घेताना श्वास घ्यायचा आहे आणि उजव्या साईडने खाली आणताना श्वास सोडायचा आहे. तसंच आपल्याला पुन्हा रिव्हर्समध्ये करायचं आहे उजव्या साईडने, सेम श्वासाकडे लक्ष राहील. तर अशा पद्धतीने करायचं आहे. त्यानंतर आपल्याला हाताला पाठीमागे लॉक करायचं आहे आणि छान प्रकारे streaching द्यायची आहे.